नमस्कार, आत्ताच्या घडीची मोठी बातमी. कोणत्याही आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मराठा आरक्षणाबाबत जो निर्णय घेण्यात आला तो केवळ पारंपरिक मराठा आरक्षणावर घेण्यात आला आहे. ज्या मराठा समाज बांधवाकडे जुन्या कुणबी नोंदी आहेत, परंतु त्यांना आरक्षण मिळण्यासाठी अडथळा निर्माण होत होता, त्यासाठी आम्ही ही आरक्षणाची प्रक्रिया सोपी करण्याचा विचार केला आहे. यामुळे कोणत्याही आरक्षणाला धक्का लागणार नसल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की, अधिसूचनेत सर्व बाबती स्पष्टपणे नमूद करण्यात आलेल्या आहेत. ही अधिसूचना इतर समाजालाही मार्गदर्शक ठरणार आहे. छगन भुजबळ आमचे सहकारी असून त्यांनी अधिसूचनेची माहिती घेतल्यानंतरही त्यांचा गैरसमज दूर होईल, असा दावा शिंदेंनी केला आहे. आरक्षण देता येत असतं इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.